नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, कंत्राटी शिक्षक भरतीची पुन्हा एक नवीन जाहिरात आलेली आहे आणि या जाहिरातीनुसार प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे आणि लगेच आपल्याला जॉब मिळणार आहे. तर यासाठी नेमकी ही जाहिरात कुठली आहे, त्यानंतर अर्ज कसा करायचा, वेळापत्रक काय आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला ही जाहिरात नेमकी कुठली आहे आणि त्याचं वेळापत्रक काय आहे तर ते कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती जाहिरात. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी कार्यालय नागपूर महानगरपालिका नागपूर शिक्षण विभागाची जाहिरात आहे नागपूर महानगरपालिकेची. आणि या जाहिरातीमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत की नेमके कोणत्या प-, कोणत्या पदासाठी किती जागा आहे, त्यानंतर त्याचा टाइम टेबल आहे, फॉर्म कधी भरायचा आहे आणि तो कुठं पाठवायचा आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी कंत्राटी शिक्षक पदभरती दोन हजार चोवीस पंचवीस प्रत्यक्ष मुलाखत असणार आहे. नागपूर महानगरपालिकेच्या माध्यमिक शाळा व कनिष्ठ महा-, महाविद्यालयाकरता माध्यम निहाय व विषय निहाय कंत्राटी पद्धतीने मासिक मानधन रुपये पंचवीस हजार प्रमाणे निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात शिक्षकांची शालेय सत्र दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे पदभरती करण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, महानगरपालिकेची ही पदभरती आहे आणि माध्यमिक शाळा त्याचबरोबर ज्युनियर कॉलेजेस आहे, तर त्या ठिकाणची जी काही माध्यम निहाय व विषय निहाय कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती होणार आहे आणि यासाठी पंचवीस हजार रुपये मानधन असणार आहे शिक्षकांसाठी. तर बघूया नेमके कोणकोणते शिक्षकाची पदभरती होणार आहे. तर तर बघा मित्रांनो, कंत्राटी शिक्षक माध्यमिकच्या सोळा जागा आहे आणि कंत्राटी शिक्षक उच्च माध्यमिकच्या दोन जागा या ठिकाणी आहे. आणि बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज प्रमाणपत्राच्या मूळ प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीस सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस व सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला सकाळी आठ ते अकरा वाजतापर्यंत अर्ज स्वीकारण्यात येईल व लगेच उमेदवाराची प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की जे इच्छुक उमेदवार आहे तर त्यांनी डॉक्युमेंट घेऊन सव्वीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर सकाळी आठ ते अकरा वाजता त्या ठिकाणी अर्ज घेऊन उपस्थित राहावे, ते अर्ज स्वीकारले जातील आणि लगेच उमेदवाराची प्रत्यक्ष मुलाखत घेतल्या जाईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि बघा या ठिकाणी पुढे म्हटलेलं आहे की विहित वेळेनंतर आलेल्या अर्जाच्या भरती प्रक्रियेसाठी विचार केला जाणार नाही, म्हणजे वेळेतच आपल्याला अर्ज घेऊन त्या ठिकाणी मूळ कागदपत्रासह उपस्थित राहायचं आहे.
त्याचबरोबर ऑनलाईन प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही असं परिपत्रक आहे या ठिकाणी. त्यानंतर खाली जर बघितलं तर मूळ जाहिरात आहे आणि त्यामध्ये कोणत्या विषय आणि जागेसाठी जाहिरात आहे ते पण डिटेल दिलेलं आहे या ठिकाणी. आपण हे सगळं बघणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणी बघा प्रत्यक्ष जे काही मुलाखती असणार आहे कोणत्या विषयाच्या किती वाजता असणार आहे तर ते बघूया आपण. जसे इंग्रजी विषयासाठी सोळा सप्टेंबरला सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू होणार आहे मुलाखती. त्यानंतर गणित विषयासाठी सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला सकाळी अकरा वाजेपासून सुरुवात होणार आहे. मराठी मराठी व समाजशास्त्रासाठी सव्वीस सप्टेंबरला सकाळी अकरा वाजेपासून सुरुवात होणार आहे. त्यानंतर विज्ञान, भौतिकशास्त्र आणि जीवशास्त्र यांची सत्तावीस सप्टेंबरला सकाळी अकरा वाजेपासून मुलाखत होणार आहे सुरू. त्यानंतर हिंदी असेल, उर्दू व हिंदी याची सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला सकाळी अकरा वाजेपासून या मुलाखती सुरू होणार आहे. आणि विहित वेळेनंतर आलेल्या अर्जाचा तसेच नमुन्यात नसणाऱ्या अर्जाचा विचार करण्यात येणार नाही. तर यासाठी त्यांनी एक नमुना अर्ज सुद्धा ठरवून दिलेला आहे. तो अर्ज आपल्याला डाउनलोड करायचा आहे आणि तो पूर्ण भरून आपले सगळे डॉक्युमेंट त्याला जोडायचे आहे आणि त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे सव्वीस सप्टेंबरला आणि सत्तावीस सप्टेंबरला. तर मित्रांनो तो नमुना काय आहे अर्जाचा, तो कुठे डाउनलोड करायचा आहे तर ते बघूया आपण. बघा या ठिकाणी अर्जाचा नमुना पण दिलेला आहे. या अर्जामध्ये सगळी माहिती भरायची आहे. अर्ज छोटा आहे आणि जास्त अवघड नाही. आणि मित्रांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देण्यात आलेली आहे, त्याला क्लिक करून जॉईन व्हा व्हॉट्सअप ग्रुपला. म्हणजे त्या, कारण त्याच ठिकाणी आपण कंत्राटी शिक्षक पद भरती संदर्भातील जी आर असेल, अर्ज असेल किंवा जाहिराती असेल तर अपलोड करत असतो. त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि त्या ठिकाणी जर मेसेज टाकला की मला हा अर्ज पाहिजे तर निश्चितच त्या ठिकाणी आपल्याला सहजपणे हा अर्ज प्रोव्हाइड केला जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारची नागपूर महानगरपालिकेची जाहिरात होती आणि यातून अनेक जणांना फायदा होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा अर्ज भरा आणि जी काही प्रत्यक्ष मुलाखत आहे सव्वीस सप्टेंबर आणि सत्तावीस सप्टेंबरला तर त्या ठिकाणी मूळ कागदपत्रासह उपस्थित राहा, म्हणजे आपल्याला तो जॉब मिळून जाईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.